आपलं स्वागत आहे या खास पॉडकास्टमध्ये, जिथे आपण भेटणार आहोत प्रेरणादायी व्यक्तींना आणि ऐकणार त्यांच्या मौल्यवान विचारांना. आजच्या भागात आपल्यासोबत आहेत श्री जी श्रीकांत साहेब. त्यांच्या अनुभवातून आणि स्पष्ट विचारातून आंबेडकरी समाजाच्या प्रगतीसाठी आणि गैरसमज दूर करण्यासाठी नवी दिशा मिळेल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या खास संवादाची.
सर, हे जेव्हापासून अतिक्रमण सुरू झालेलं आहे तर तेव्हापासून अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की आपण दुजाभाव करताय, काय गोरगरिबांची घरे पाडताय, श्रीमंत पाडत त्या संदर्भात आपली काय भूमिका आहे?
त्याच्यामध्ये श्रीमंत आणि गरीब हा विषय नाही. ज्यांच्याकडे बांधकाम परवानगी आहे त्यांच्याकडे बांधकाम परवानगी नाही आणि ज्यांच्याकडे बांधकाम परवानगी आहे तो त्यांना विशिष्ट मोबदला देऊनच त्या ठिकाणी कारवाई करायची असतात आणि ज्यांच्याकडे बांधकाम परवानगी नाही त्यांना नोटीस देऊन त्यांचाही कारवाई करतो आपण. परंतु मोठ्या प्रमाणावर दुर्दैवाने ज्या ठिकाणी गोरगरीब आपण शब्द वापरतो दुर्दैवाने त्यांच्याकडे बांधकाम परवानगी नाही म्हणजे त्यांना कायदा तर सर्वांना सारखेच आहे.
ओके.
म्हणजे कायद्यामध्ये असे भेदभाव करत नाही, पण कायदा ज्या वेळेला भेदभाव करत नाही तर आम्ही भेदभाव कसे करतो? जे रितसर आहे त्या ठिकाणी कारवाई. आणि जे काही श्रीमंत तुम्ही म्हणताय ते कोणाचं नाव घेतं मला माहिती. ज्या तुम्ही नाव घेतलं जाईल त्यावेळेला मी त्यांना सांगता येईल की एखाद्या कारवाई माननीय न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहूनच ते कारवाई करत. बऱ्याच वेळा त्यांचं काय सुटत, अरे त्यांच्यामध्ये परवानगी घेतलेलं असतं आणि ते तपासतो. आणि या कारवाईमध्ये मोठ्या प्रमाणावर मोठे लोकांची पाडले. बरेच लोक सांगतात की आमचं नाव तुम्ही जाहीर करू नका, तुम्ही तोडलं चालेल, परंतु आमचे माजी नगरसेवकांचे असेल, मोठे मोठे नेत्यांचे असेल, मोठे अधिकाऱ्यांचे असेल, मोठे लोकांचे, बरेच लोकांचे सुटले, परंतु ते लोकांना दिसत. काही ठिकाणी जे राहिलं त्यांचे बांधकाम परमिशन आहे. काही ठिकाणी जे त्रिशंकू बाग आहे, ज्या ठिकाणी CIDCO, M I D corporation, त्या भागामध्ये न्यायालयाने सांगितलेलं की त्यांना संवाद करून त्या ठिकाणी बांधकाम परवानगी दिलेली आहे. तुम्हाला अतिरिक्त जागा पाहिजे असेल त्याला रितसर तुम्ही भूसंपादन करून प्रोसिजर फॉलो करा.
सर, सुलटी पॉईंटवर गौतम बुद्धाची मूर्ती बसवण्याचा विषय होता, त्या संदर्भात पण अनेक लोकांचा आपल्याशी गैरसमज आहे.
नाही बघा, मा मी कायद्याची बांधील आहे. राज्य राज्यघटनेप्रमाणे माननीय न्यायालय ज्या ज्या निर्णय दिलेले आणि ज्या ठिकाणी मागणी होत आहे आणि ज्या ठिकाणी मागणी होत आहे त्या ठिकाणी आपल्याला परवानगी देता येईल का, किंवा ज्या महामानवांचा त्या ठिकाणी पुतळा बसवून तो सर्व कायदा नियम निर्णय सुप्रीम कोर्टाचे निर्णय ते फॉलो करूनच करायचे असते. आणि ज्या ठिकाणी बसूच शकत नाही की त्या ठिकाणी बसण्याच्या परवानगीच मिळत त्याला नाही म्हणजे हा चुकीचा होणार, कारण ही शेवटी राज्यघटना त्याचे बांधिलकी आणि राज्यघटनाच्या पलीकडे जाऊन काही कारवाई करू शकत नाही. आणि मग अशी कारवाई केली तर उलट कोर्टच मग आम्हाला आमच्या विरुद्ध कारवाई करतील. त्यामुळे कोर्टाचे निर्णय हा की ज्या निर्णयाप्रमाणे मला अंमलबजावणी कर करायची आहे. आणि या अनुषंगाने चळवळीतलं कार्यकर्ता सोबत जाऊन त्या ठिकाणी पाहणी केली, त्यांनी सांगितलं तुम्ही सुचवा कुठल्या ठिकाणी एकदम मध्यभागी बसवण्याची जे मागणी आहे, परंतु ते सुप्रीम कोर्टाने आता बंधन घातलेलं आहे. त्यामुळे आता जे काही नवीन पुतळा आपण बसवतो ते रस्त्याच्या मध्यभागी तर बिलकुल बसवत नाही, बरेच ठिकाणी तर गार्डन मध्ये बसवतो. जसं आता सिद्धार्थ गार्डन मध्ये गौतम बुद्धांची त्या ठिकाणी मोठी मूर्ती आहे.
मूर्ती आहे.
आम्ही प्रत्येक वेळा बुद्ध जयंतीला व्यवस्थित आम्ही त्या ठिकाणी पूजन वगैरे सर्व करतो. आणि यामुळे तो समाजामध्ये गैरसमज पसरवण्याचे लोक असतात, मी त्याबद्दल काय मी टीका पण करणार नाही, परंतु मी माझ्या घरात मी काय पूजा करतो, कोणती पूजा करतो हे माझी वैयक्तिक आहे, मी त्याला सांगत नाही. परंतु त्या शहर या अजंता बौद्ध त्या वसलेल्या या शहरात आणि विशेष करून त्या ठिकाणी बौद्ध लेणीपर्यंत ज्या रस्ते असतील त्या सुविधाकडे आम्ही जास्त लक्ष. अजंता एलोरा या ठिकाणी येणारे रस्ता ते मोठा असला पाहिजे, आंतरराष्ट्रीय पर्यटक वाढला पाहिजे, देशातील पर्यटक जास्त करून अजंता एलोराला आलं पाहिजे. त्याचा रस्ता छोटे होत गेलेले आहे, ते रस्ता रुंदीकरण करून ते चांगल्या सुविधा असलेली जे अजंता एलोरा बौद्ध लेणी त्याला व्यवस्थित कशा पद्धतीने करता येईल त्याकडे प्रशासन जास्त लक्ष.
सर, चिकलठाणा जो पुतळा आहे तर आंबेडकरी सगळ्या समाज समूहाचं म्हणणं आहे की तो मध्यस्थी कुठेतरी बसवा.
तेच म्हणजे शेवटी तोच निर्णय आला की कायदा आणि कानूनची बांधिलकी आहे, त्यामुळे त्या मध्यभागी बसवणे त्या ठिकाणी कुठल्या परवानगी मिळणार सुप्रीम कोर्टाच्या निर्णय. आणि ज्या रस्त्याचा बाधित होत असल्याने मग त्या भागातील कार्यकर्ते आणि चळवळीतील लोकांना एकत्रित जाऊन बसलो. त्यांनी सांगितलं की सर जर त्यांची मागणी जरी तिकडे असेल तर दुसरी पर्याय मागणी ज्या ठिकाणी सुचवले त्या ठिकाणी योग्य आणि चांगलं भव्य त्या ठिकाणी आपण करणार.
तर सर, ज्वलंत मुद्दा जो खूप दिवसापासून गाजतोय, जवळजवळ दीडशे दिवस झाले, अं, सुभेदार रामजीनगर आणि एकतानगरला लागून जो परिसर आहे रामायनगर, तिथं आपण कारवाई केलेली आहे.
सोलवरपूर आहे जी.
हा.
तर ते लोक जवळ दीडशे दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत, म्हणजे आंदोलन करत आहेत. तर तो अत्यंत गंभीर विषय आहे सर, त्याच्यावर त्याच्यावर आपण कसं पाहता?
दुर्दैवाने बघा, आपल्या समाजाच्या जे लोक आहेत की त्या ठिकाणी पन्नास एक घरं आणि त्या ठिकाणी पंतप्रधान आवास योजनामध्ये हजार घर आणि त्यावेळेला हजार घरामध्ये आमच्याकडे मागणी चाळीस हजार लोकांची अप्लिकेशन, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मागासवर्गीय जास्त, कारण त्यांच्याकडे घर नाही, हक्काची जागा नाही, तेच जास्त. पण एवढं सर्व लोकांना मी घर कुठे पुरवायचं? तर पण कुठे असे सरकारी जागेवर बसलेले त्यांना मी मीटिंगला बोललो, त्यांना मीटिंगला बोलवून तुम्हाला सांगितलं की बाबा तुमच्या पन्नास घर जाण्याची तुम्ही विचार करा, मी तरी हजार लोकांचे घर देण्याची आम्ही विचार करतो आणि तोपर्यंत तुम्हाला भाडा म्हणून की हे तर कुठल्या नियमात नव्हतं, सरकारी जागेवर अतिक्रमण आहे त्याला काढायलाच पाहिजे, इरिस्पेक्टिव्ह ऑफ की कोण त्या ठिकाणी राहत. आणि मग ज्यावेळेला काढत असताना मी त्यांना सांगितलं होतं तुम्हाला अठरा महिने त्या ठिकाणी होतो, अठरा महिन्यापर्यंत आम्ही तुम्हाला ट्रान्झिशन रेंट म्हणून की दोन हजार रुपये आम्ही तुम्हाला देतो. आणि दोन हजार मध्ये होते का, याचा अर्थ हा नाही जेवढा आम्हाला सरकारी भावामध्ये देणे शक्य आहे तो तेवढा आम्ही निश्चित केला. आणि मग निश्चिती केल्यानंतर त्यांनी हट्ट धरला की आम्हाला तिथंच अतिक्रमण करू दे. मी म्हटलं ते कुठल्या कायदा कानून बसत, उलट तुम्ही हट्ट हे धरलं पाहिजे आम्हाला प्राधान्य द्या. तो आम्ही लेखी दिला, तोपर्यंत कुठे राहायचं तुम्ही कुठेही राहा, तोपर्यंत तुम्हाला रेंट देण्याची आम्ही कबुली केली. त्यामुळे त्यांना वारंवार आमचे अधिकारी चर्चा या सर्व करत तरीही ते हट्ट धरले होते. मग हट्ट जे कायद्यामध्ये कानूनमध्ये बसण्याची हट्ट मी पूर्ण करेन, त्याच्या पलीकडे हट्ट मी पूर्ण करू शकत नाही. म्हणून त्यांनी पाच महिन्यापासून बसले, वारंवार आम्ही चर्चा करत राहिलो. ते मग अतिक्रमण म्हणून या ठिकाणी मी उठवता आला, त्यांना राज्यघटनेप्रमाणे तुम्हाला प्रोटेस्ट करण्याचे अधिकार आहे, तो केलं ना. आणि शेवटी आम्ही ज्या गोष्टी करता येतात तेवढ्या गोष्टी आम्ही करू शकतो.
तर आता काय सध्या स्थिती आहे सर? ते आंदोलन संपलंय का आपल्याकडून काय?
मला कळालं की काल आंदोलन तुटले म्हणून त्यांनी माझे अधिकारी सुरडकर म्हणून त्या संपर्कात होते, त्यांनी सांगितलं की आज आम्ही काढून घेणार आहे. पहिल्या दोन हजार कुठं त्यांनी म्हटलं की सर अजून पाचशे रुपये वाढवून द्या, तेही आम्ही कबुली दिली.
म्हणजे आता अडीच हजार रुपये देऊन त्यांना आपण निवारा निवासस्थान देणार आहात असं ठरलेलं आहे.
नाही नाही, अडीच हजार रुपये देऊन त्यांना तुम्ही तात्पुरता व्यवस्था तुम्ही करून घ्या, तुम्हाला जिथं राहायचंय.
आणि त्या ठिकाणी जे घरं बनणार आहे हजार एक घरं, त्यामध्ये प्राधान्याने तुमची पहिला प्रेफरन्स असते.
तर सर, आता काही वर्तमानपत्रामध्ये बातमी प्रकाशित झालेले आहे की अडीच हजार रुपये देऊन आपण महानगरपालिकेच्या निवासस्थानमध्ये त्यांना आपण निवारा देणार आहोत.
नाही, असं नाही, तुम्हाला बेघर निवारा मला त्या ठिकाणी तुम्हाला ठेवता येईल, कारण रस्त्यामध्ये आम्ही कोणाला झोपू देणार नाही. सुप्रीम कोर्टाचे निर्णय आहे की रस्त्यामध्ये कोणालाही झोपू देऊ नये. ते हिट अँड रन केसेस होतात, त्यांना हक्क असतात, म्हणून रात्री निवारा, बेघर निवारा त्या ठिकाणी आम्ही ठेवतो. परंतु त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला इथं घरं करून राहू, तो नाही होत, तो आम्ही कुठे अंगीकार केले नाही. हा, तुम्हाला रात्री निवारामध्ये तुम्हाला राहायची एक दोन दिवसासाठी तात्पुरता राहायची तर त्या ठिकाणी राह राहू शकता, तुम्ही तिथं बांधून काही राहू शकता.
बरं सर, शेवटचा प्रश्न असा आहे की आता या आंदोलनाच्या संदर्भामध्ये आपल्याविषयी समाजामध्ये एक वेगळा मेसेज, ते साहेब आपल्या अ, विरोधात नेहमीच बोलतात, आपल्या बाजूची भूमिका घेत नाही वगैरे. तर अशा लोकांना आपण काय संदेश?
हे ब मी बघा, मी एक समाज म्हणून काम करत आणि मला राज्यघटना आणि ज्यावेळेला आमच्या समोर जे जे समस्या निर्माण होतो त्यावेळेला त्या पद्धतीने करत. एका चाळीस हजार घराची हे घराची जे आहे ते बंद पडले होते. आता बारा हजार घरकुलाची टेंडर देऊन त्या ठिकाणी कामकाज सुरू केले. त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अर्जदार कोण आहे तुम्ही यादी बघितलं तुम्हाला कळेल. रमाई आवास योजनामध्ये मोठ्या प्रमाणावर त्याला ताळमेळ बसत नाही. आम्ही त्याला ऑनलाईन सिस्टम करून हक्काच्या लोकांना घर देतो. काही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने मनोरंजन पार्क होतं, ते बंद पडले होते आणि त्या ठिकाणी दारुड्यांची नशेखोरांची हत्या झाली. त्याला करोडो रुपये खर्च करून आपण त्या ठिकाणी मनोरंजन पार्क आणि एक चांगला प्लॅनेटोरियम सुरू केला. आणि त्यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे रिसर्च सेंटर त्या ठिकाणी शासनाला पाठपुरावा करून पंचवीसशे करोड रुपयाची त्याला प्रोजेक्ट मंजुरी करून घेतली. पण त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांचं दररोज ज्या वेळेला कोणी पर्यटक येतात त्यांना माहिती पडायला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते, काय होते. त्याला एक चांगलं म्युझियम आपल्या शहरामध्ये असायला पाहिजे. म्हणून मी पालकमंत्री महोदयांना चर्चा करून त्या ठिकाणी आम्ही करून घेतलो. आणि भडकल गेटची ज्या ठिकाणी पुतळ्याच्या मोठे सुशोभीकरण आणि ज्या ठिकाणी ज्यांचं घर जात असेल ते शंभर टक्के पुनर्वसन घेण्याची जबाबदारी आम्ही घेतो, तो पण अगदी एक लाख रुपयामध्ये.
शुभ आहे.
सरकारी जागेवर अतिक्रमण करून बसलं असेल त्याला शंभर टक्के पुनर्वसन करण्याची जिम्मेदारी आमची आहे. आणि स्लम म्हणून ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी जिम्मेदारी.
इतर ठिकाणी जरी अतिक्रमण करून बसत असेल त्या ठिकाणीही एक मानवतेच्या अनुषंगाने त्यांनाही शंभर टक्के आपण पुनर्वसन करतो. कोणाला बेघर करतो? कोणालाही बेघर करत नाही. ज्यांची जागा जाणार आहे, जे सरकारी जागेवर असेल त्याला पुनर्वसन होईल. ज्यांची सरकारी जागामध्ये नाही आहे, तुम्ही स्वतः बांधून घेतलं, स्वतःची जागा असेल त्याला मोबदला देऊन त्यांना खाली करणार आहे. तोपर्यंत आम्ही जागा घेणारच. परंतु या महानगरपालिकामध्ये परवानगी घेऊन बांधकाम करण्याची सवयच नव्हती. मग महापालिका कशी चालवायची? महापालिका चालवत असताना विशेष करून माझ्या महापालिकेमध्ये जवळपास तीन हजार कर्मचारी ते सफाईमध्ये काम करतात. त्यांना प्रत्येक महिन्याला पहिल्या तारखेला पगार आणि त्यांचे रिटायरमेंट झाल्या झाल्या त्यांना योग्य त्यांची जी काही त्या केलेल्या कामाच्या मोबदला ते कशातून देणार आहे?
हं.
लोकांची टॅक्समधून आणि लोकांनी बांधकाम परवानगी घेतल्यानंतर त्याच्यावरनं मिळणारे रकमेतूनच देणार ना. तर मग कसे द्यायचं? एवढे कर्मचारी माझ्याकडे आहेत, त्याच्यामध्ये सर्व आहेत आणि मागासवर्गीय कर्मचारी खूप आहे माझ्याकडे. त्या सर्व लोकांची जबाबदारी म्हणून त्या खुर्चीवर बसत असताना सर्व लोकांना न्याय द्यायचा. आणि अन्याय कोणावर होतो? जे चूक आहे त्याला जर चूक असताना कारवाई करणे जर अन्याय होत असेल मग या खुर्चीमध्ये बसण्याची माझ्या काही काम नाही. ज्यावेळेला ज्या राज्यघटनेमुळे ज्या ज्या गोष्टीमुळे मी एक कर्नाटकातून इथं येऊन I A S परीक्षा देऊन पास होऊन तिथं बसलो, तिथं बसले असताना न्याय द्यायचा. आता न्याय देत असताना न्याय देवता आहे, हायकोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे. एखादा आम्ही चुकत असेल चुकत असेल तर आता आमच्यावर बोलणारे आहेत, हायकोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे. आणि एखादा आम्ही चुकलं असेल तर आमच्या विरुद्ध कारवाई पण हायकोर्ट सुप्रीम कोर्ट करते. आणि उलट हायकोर्ट महापालिकेला एन्क्रोचमेंट कॅन्सर सिटी म्हणते, म्हणजे तो एन्क्रोचमेंट होऊ दे, मग उद्या कोणी कुठेही कसेही बस,
बरोबर.
मग त्याच्यामध्ये काढत असताना मग अमुक आहे तमुक आहे हा करण्याची वेळ येऊ नये. जे चुकलं ते चूक चूक आहे आणि चुकून चूक झाली त्याला पुनर्वसन करायचे, त्याला घर द्यायचं. ज्यांचं कोणाचंही घर नाही, प्लॉट नाही, त्यांना आम्ही शंभर टक्के पुनर्वसन करणार. त्यामुळे आम्ही जातीपाती बघत नाही. जे आहे त्यांची हक्काची आहे त्या हक्काची गोष्टी करण्याचा प्रयत्न आपण सारखं करत
ते हर्सुलचे जे आता घरं तुटलेले आहेत सर, तर यांना आपण महानगरपालिकेच्या वतीने शंभर टक्के फ्री घरं देणार आहात की त्यांचा काही सहभाग भरून?
नाही, सहभागी भरून देणार.
किती पर्सेंट?
त्यांचे जे महापालिका म्हणून अडीच लाख रुपये पी एम ए वाय मध्ये आणि दोन लाख रुपये लेबरची अगर सर्टिफिकेट असेल तर साडेचार लाख रुपये आणि उर्वरित जे रक्कम आहे ते लाभार्थींनी भरायची.
Thank you sir, तुला आम्हाला वेळ दिल्याबद्दल.